पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये आता मोठा बदल झाला आहे. आधार कार्डवर आता आपल्याला फॉर्म भरावा लागणार आहे. यापूर्वी मोबाईल नंबरवर ओ टी पी टाकून आपण फॉर्म भरायचं, आता हेच बदल आता आधार कार्डवर करण्यात आला आहे. आधार कार्ड आपला मोबाईलशी लिंक पाहिजे, त्यावर आपला ओ टी पी पाठवणार आहे, त्यानंतर आपण आता फॉर्म भरणार आहे. हा एक मोठा बदल आहे. पोलीस भरतीची वेबसाईट ओपन केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला आता आधार क्रमांकाचा हा रकाना दिसणार आहे. यामध्ये आपला आधार कार्ड टाकायचा, त्यानंतर जनरेट ओ टी पी करून आपल्याला मोबाईलवर जो आपला आधारशी लिंक असणार आहे त्यावरती ओ टी पी येणार आहे. त्यानंतर सबमिट केल्यानंतरच हा पुढे फॉर्म जाणार आहे, त्याशिवाय हा पुढे फॉर्म जाणार नाही. आता आधार कार्डला मोबाईल क्रमांक जोडलेला नसेल तर फॉर्म भरता येणार नाही. आता फक्त ज्या मोबाईल नंबरला आधार अटॅच आहे त्याच याच्यावर ओ टी पी जाणार आहे, त्याशिवाय आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. जर तुम्ही आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर जोडलेला नसेल तर जोडून घ्या, त्याशिवाय आपल्याला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येणार नाही. पूर्वीचे जे अडथळे होते ते आता टाळले गेलेले आहे. पूर्वी नातेवाईक किंवा मित्रांच्या मोबाईलवरून आपण ओ टी पी पाहून चार चार पाच पाच फॉर्म भरायचा, आता हा प्रकार बंद होणार आहे, कारण की आधार कार्डला एकच मोबाईल अटॅच असल्याने त्याच नंबरवर आता ओ टी पी जाणार आहे आणि एकदाच हा फॉर्म भरता येणार आहे. आता या आधार कार्डच्या ओ टी पीमुळे फक्त आपल्याला एका पदासाठी आता एकच फॉर्म भरला आहे. जर आपण जनरल पोलीस शिपाईसाठी फॉर्म भरला तर आपण एकाच जिल्ह्यामध्ये भरू शकतो, पण या व्यतिरिक्त आपण जसं की कारागृह आहे, जेल पोलीस आहे, बँड्स पथक आहे किंवा रेल्वे पोलीस आहे यांना आपण वेगवेगळे फॉर्म भरू शकतो, पण एका खात्यासाठी आपण एकदाच फॉर्म भरू शकतो. पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याच्या अगोदर चुका टाळा. एकदा फॉर्म चुकला तर पुन्हा भरता येणार नाही, कारण की आपला आधार कार्डशी ओ टी पी कनेक्ट आहे. एकदा ओ टी पी गेला आणि फॉर्म सबमिट झाला की पुन्हा आपल्याला फॉर्म भरता येणार नाही, कारण की पुन्हा भरायला गेलो की आपण ते ऑलरेडी एक्झिस्ट म्हणून असं मेसेज दाखवतो. तर फॉर्म भरण्याच्या अगोदर आपले व्यवस्थित स्पेलिंग तपासा, आपले डॉक्युमेंट चेक करा, त्यानंतरच व्यवस्थितपणे फॉर्म भरा.